नुकताच नागपूर येथे दिनांक 7 सप्टेंबर रोजी प्रल्हाद आनंद लॉज येथे विदर्भस्तरीय भव्य पक्षप्रवेश व कार्यकर्ता संमेलनाचे आयोजन ऑल इंडिया मजलिस ई इत्तेहादुल मुस्लिमीन नागपूरच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या विदर्भ स्तरीय पक्षप्रवेश सोहळ्याला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक सलीम शहा सागवान तथा यवतमाळ येथील सामाजिक कार्यकर्ते शेख आमिर उर्फ अमुभाई यांनी MIM मध्ये जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये विदर्भ अध्यक्ष शाहिद रंगुनवाला, नागपूर शहर कार्यवाहक अध्यक्ष जावेद अख्तर, नागपूर शहर जिल्हा प्रभारी निसार सिद्दीकी, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष कीर्ती डोंगरे, यवतमाळ शहर अध्यक्ष चांद मोहम्मद यांच्या पुढाकाराने यावेळी भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.